हॅलो, नमस्कार. तर आज आपण समजून घेऊ राग ना करता प्रेमाने मुलांना कसं समजवायचा. तर तुमचं बाळ तुम्हाला त्रास देत असेल, हट्टीपणा करत असेल, तर तुम्ही काय करता? ओरडता, त्याला मारता किंवा स्वतःलाच त्रास करून घेता. पण हे अजिबात योग्य नाही आहे, कारण त्याचे होणारे परिणाम, तो त्रास आयुष्यभर राहू शकतो. आधी जाणून घ्या बाळ का त्रास देतोय. बाळ रडतं, हट्ट करतं, कारण ते बोलू शकत नसतं. त्याच्या जवळच्या व्यक्तीने त्याला समजून घ्यावं म्हणून ते अशा प्रकारे प्रतिक्रिया देत असतं. आपण जेव्हा त्याच्यावर रागवतो तेव्हा ते घाबरतात. घाबरलेलं मूल पुढच्या वेळी काहीही विचारायलाही कचरतं. पण तीच गोष्ट तुम्ही प्रेमाने शिकवली तर मात्र ती गोष्ट त्याच्या मनात कायमची बसते. लहान वयात मुलं शब्दांनी फार काही सांगू शकत नाहीत, पण त्याच्या डोळ्यात, हालचालीत, रडण्यात खूप काही असतं. कधी कधी ते खूप जास्त हट्टीपणा करतात, रडतात, पण ते चुकीचं नसतं. ते म्हणतात, माझं ऐका, मला समजून घ्या. म्हणून पुढच्या वेळी मुलं चि चिडलं, रडलं, त्याला मिठीत घ्या, शांत बसा आणि थोडं ऐका. ते शांत झालं की मग त्याला समजावा. अशा वेळी धीर आणि प्रेम हेच सर्वात मोठं औषध असतं. मुलांना शिस्त लावायची म्हणजे रागवायचं नसतं. शिस्त म्हणजे त्यांना एखाद्या गोष्टीची सीमा दाखवणं, पण प्रेमाने. उदाहरणार्थ, जर मूल स्वतः स्वतःची एखादी वस्तू फेकत असेल तर ओरडू नका. त्याऐवजी असं सांगायचं, आपण असं केलं की त्या खेळण्याला दुखतं, ते रडतं, चल आपण परत नीट ठेवूयात. असं केलं ना मुलं नक्की ऐकतात, कारण त्यांना आपला आवाज नाही, आपली भावना कळते. म्हणून शांत आणि हळू आवाजात सांगा, तू चांगला मुलगा आहेस, असंही सतत सांगत राहा. लक्षात ठेवा, आपली मुलं आपण जसं वागवतो तसंच शिकतात. आपण रागवलो तर तेही राग शिकतात. आपण शांत राहिलो तर तेही शांतपणे वागायला शिकतात. रोज थोडा वेळ फक्त त्यांच्यासोबत हसणं, खेळणं, गप्पा मारणं, इतकं केलं तरी त्यांचा दिवस सुंदर होतो. तेव्हा फोन बाजूला ठेवा, घरचं काम थोडं थांबवा आणि त्या छोट्या जीवासोबत मनापासून हसा, खेळा. हे क्षण त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहतात. आणि बाळ खूप त्रास देत असेल तर राग येतो हे मान्य आहे. प्रत्येक पालकांना कधी ना कधी खूप राग येतोच. पण त्या क्षणी दोन सेकंद शांत श्वास घ्या. मुलं घाबरलंय, काही दुखतंय, खुपतंय हे जाणून घ्या. त्याला जवळ घ्या, प्रेमाने बोला, त्याच्या आवडत्या एखाद्या व्यक्तीबद्दल बोला. याच ठिकाणी जर रागराग केलात तर मुलं घाबरतात.
पण आपल्या प्रेमाने ते फुलतात. म्हणूनच इथून पुढे तुमचं बाळ काहीही चुकीचं करेल तेव्हा त्याच्यावर रागावू नका. फक्त विचार करा, मी आज माझ्या बाळाला प्रेम शिकवते आहे की भीती? कारण लहान मुलांना काही शिकवण्यासोबतच त्यांना फार जास्त समजून घ्यायचं असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा. Thanks for watching. Bye.